आज मी तुमच्याकरता हिरव्या वाटाण्याच्या दाण्याची एक वेगळी रेसिपी घेऊन आली आहे. ही भाजी तुम्ही भाकरी, चपाती, पोळी आणि भातासोबत देखील ट्राय करू शकता. नमस्कार, मी भावना, Bhawana'sRecipe मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप मनपूर्वक स्वागत. चला तर मग बघूया हिरव्या वाटाण्याच्या दाण्याची झटपट कृती. भाजीकरता मी इथे एक वाटी हिरवे वाटाणे घेतलेले आहे. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. 10 ते 12 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे. थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टमाटर घेतलेला आहे. आता आपल्याला कांद्याला अशा पद्धतीने छान बारीक कापून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी कांद्याला छान बारीक कापून घेतलेले आहे. आता आपण टमाटरला देखील अशा प्रकारे छान बारीक कापून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी टमाटरला देखील छान कापून घेतले आहे. आता पॅनला गरम करून आपण त्यामध्ये एक वाटी हिरवे वाटाणे घालूया. वाटाणे घातल्यानंतर त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या कळ्या घालूया. त्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालूया. मिरच्या जर तिखट असल्या तर तुम्ही त्याचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता मी यामध्ये 2 ते 3 थेंब तेल घालून वाटाणे, मिरची आणि लसणला कमी आचेवर छान परतून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता हिरवे वाटाणे, मिरची आणि लसण छान फ्राय झालं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून त्याला छान थंड होऊ देऊया. इथे तुम्ही बघू शकता आपले वाटाणे छान थंड झालेले आहे. आता आपण या फ्राय केलेल्या वाटाणे, मिरची आणि लसणाला एका मिक्सरच्या पॉटमध्ये घालून त्यामध्ये थोडा कोथिंबीर देखील घालून त्याला छान ग्राइंड करून घेऊया. ग्राइंड केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आपलं वाटण अशा प्रकारे छान बारीक झालेलं आहे. इथे आपल्याला वाटणाचं खूप स्मूथ पेस्ट बनवायचं नाही आहे. वाटण बारीक करताना इथे तुम्ही पाण्याचा देखील वापर करू शकता. आता पॅन गरम करून मी त्यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं तेल घालते आहे. तुम्ही कुठल्याही तेलाचा वापर करू शकता. तेल छान तापले की यामध्ये मी अर्धा चम्मच मोहरी घातली आहे, अर्धा चम्मच जिरं घातलेलं आहे, थोडं हिंग घातलेलं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांद्याला आपल्याला तेलामध्ये छान मिक्स करून कमी आचेवर छान गुलाबी होईस्तोवर परतत राहायचे आहे. कांदा छान गुलाबी झाला की त्यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला आपण टमाटर घालूया. त्यानंतर टमाटरवर आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे, जेणेकरून आपला टमाटर लवकर शिजला जाईल. टमाटरला आपल्याला कमी आचेवर छान शिजवून घ्यायचं आहे. टमाटर छान शिजलं की आता आपण यामध्ये मिक्सरमध्ये ग्राइंड केलेलं वाटण घालूया. वाटण घातल्यानंतर वाटणाला आपल्याला तेलामध्ये छान मिक्स करून त्याला कमी आचेवर छान तेल सुटतपर्यंत परतत राहायचं आहे.
अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता आपल्या वाटणाला छान तेल सुटले आहे, म्हणजे आपण वाटण छान शिजलेलं आहे. आता आपण या वाटणामध्ये पाणी घालूया. मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला वाटणाला पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून कुठलेही रम्स त्यामध्ये राहणार नाहीत. अशा पद्धतीने आपली भाजी पाण्यामध्ये छान मिक्स झाली आहे. आता आपण भाजीची कन्सिस्टन्सी चेक करूया. इथे भाजी जरा घट्ट झालेली आहे, म्हणून यामध्ये मी अर्धा ग्लास परत पाणी घालणार आहे. पाणी घातल्यानंतर आपण परत भाजीची कन्सिस्टन्सी चेक करून घेऊया. आता आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट झाली आहे. आता आपण झाकण झाकून याला मध्यम आचेवर छान 5 मिनटं भाजीला उकळी येऊ देऊया. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी मस्त उकळत आहे. आता आपण गॅस कमी करून त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घातल्यावर कोथिंबीरला आपल्याला भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण गॅस ऑफ करूया. इथे आपली हिरवी वाटाण्याची पातळ भाजी तयार आहे. या भाजीमध्ये तुम्ही लाल मिरची, कढीपत्ता आणि जिऱ्याचा आणि हिंगाचा तडका देखील देऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या रेसिपीला घरी नक्की एकदा ट्राय करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नव्या पुढल्या अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.